कलाक्षेत्रामध्ये काम करणाऱ्या तरुण तरुणींनी एकत्र येऊन कोल्हापुरात सूर्योदय चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना केली आहे. नाट्यप्रयोग, पथनाट्य, एकांकिका, डान्स थीम, शॉर्ट फिल्म या कलाप्रकारांच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन करणं आणि मनोरंजनाच्या कार्यक्रमातून मिळालेल्या देणगीचा उपयोग समाज कल्याणासाठी करण्याचा या ट्रस्टचा मुख्य उद्देश आहे. ट्रस्टच्या शुभारंभानिमित्त विविध स्पर्धा घेण्यात आल्या, त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
कोल्हापुरातील विविध कलाकारांनी एकत्र येऊन सूर्योदय चॅरिटेबल ट्रस्टची सुरुवात केली आहे. त्याचा शुभारंभ पद्माराजे महिला संघटनेच्या अध्यक्षा सरिता सासने, ट्रस्टचे अध्यक्ष पंडित कळके, काशीनाथ वाडकर, राजेंद्र कुंभार, तबसुम खान, कविता सिंगरी, jotiba एरुडकर यांच्या उपस्थितीत झाला. पृथ्वीचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. विविध कलाक्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कलाकारांना पाठबळ देण्यासाठी सूर्योदय चॅरिटेबल ट्रस्ट कार्यरत राहील असं अध्यक्ष शुभम कळके यांनी सांगितलं. शुभारंभानिमित्त रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्याचं बक्षीस वितरण सरिता सासने यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सूर्योदय चॅरिटेबल ट्रस्टच्या उपाध्यक्षा ज्योती कळके, सचिन वाडकर, आदिनाथ माने, विनायक कुंभार, शोभिता कुलये, फिजा खान, सिद्धी सुतार, रुपाली सूर्यवंशी, मोहन गोजरे, निखिल सिंगरी, स्वप्नील ठोंबरे, अंकुश तिवारी, गौरव पाटील, शैलेश गुरव, राहुल खोत, कैलाश गुरव, शुभम खोत उपस्थित होते.